नमस्कार, मी वीणाच्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे फरसबीची भाजी. आपण वेगवेगळ्या प्रकारे नेहमी फरसबीची भाजी करत असतो, तर आज मी तुम्हाला अशीच एक फरसबीची भाजी मी कशी करते ती तुम्हाला दाखवत आहे. इथे मी एक जुडी फरसबीची घेतली आहे, ती स्वच्छ साफ केली आणि नंतर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता, छान अशी फ्रेश फरसबीची भाजी आहे. तुम्हाला हव्या त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला आवडते त्या साईजमध्ये तुम्ही फरसबी कापून घेऊ शकता.
इथे पसरट भांडा घेतला आहे आणि थोडं त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपण तेल घालणार आहोत.
आता मी इथे पसरट भांडा घेतला आहे. आता थोडं ही कढई गरम झाली ना की त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे आपला जो कांदा आहे त्याच्यामध्ये डीप होईल एवढ्या ह्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तुम्ही तेलाचं प्रमाणही कमी जास्त करू शकता. मी इथे 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे आणि तेल थोडं गरम झाल्यावर त्याच्यामध्ये मी मोहरी टाकते आणि मोहरी थोडी तडतडली की त्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरं घालत आहे. तुम्ही पाहू शकता आपलं मोहरी आणि जिरं छान असं तडतडलं आहे. छान असं मिक्स केलं मी ते आणि त्याच्यानंतर आपण थोडं थोडं साहित्य घालून घेऊया. आता त्याच्यामध्ये आपण कांदा बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया. आता इथे व्हिडिओमध्ये बाऊल दिसत आहे तो 1 वाटी बारीक चिरलेला कांदा, त्यालाच मी 3 बाऊल बारीक चिरलेलं फरसबी आहे, म्हणजे 3 वाटी फरसबीला 1 वाटी बारीक चिरलेला कांदा असं मी प्रमाण ठेवलं आहे. कांदा असा छान असा परतून घेऊया. आता त्याच्यामध्ये 4 लसूण पाकळ्या आणि त्याच्यानंतर थोडंसं हिंग घेतलं आहे. नंतर 7-8 कढीपत्त्याची पानं अशी जराशी मोडून टाकली आहे, त्याच्या कारण त्याच्यामध्ये थोडं फ्लेवर उतरेल फोडणीमध्ये म्हणून. छान असं परतून घेऊया. कांदा थोडा वेळ पारदर्शक होण्यासाठी ठेवून घ्यायचं, मंद आचेवर ठेवायचं. आता तुम्ही यावर थोडा वेळ 1-2 मिनिट झाकण ठेवू शकता, नाहीतर असंही ठेवू शकता. मी आता कांदा थोडा नरम होण्यासाठी ठेवला आहे कमी गॅसवर.
तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटते ती नक्की सांगा कमेंट करून. आणि अशी वेगळी अशी काहीच नाही आहे, नॉर्मलच रेसिपी आहे माझी. आता मी चवीप्रमाणे मीठ घालत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि फोडणीमध्येच कांद्यावरच आपण मीठ घातलं की कांदा लवकर शिजण्यास मदत होते. आतापर्यंत मी तेल, मोहरी, जिरं, कांदा, लसूण, कढीपत्ता आणि हिंग एवढं ह्याच्यामध्ये घालून परतलेलं आहे. आता पुढील साहित्य ह्याच्यामध्ये आपण थोड्या वेळाने घालूया. मी माझ्या चॅनलवर तुम्हाला विविध प्रकारच्या रेसिपी दाखवणार आहे. एकदम सिम्पल डिशेसपासून एकदम छान अशा रेसिपी, युनिक अशा रेसिपीही थोड्या थोड्या मला जसं रिस्पॉन्स यूट्यूबला छान मिळेल त्याप्रमाणे मी नवीन नवीन रेसिपी नक्की घालणार आहे. आता मी अर्धा टोमॅटो किंवा एकदम छोटा टोमॅटो बारीक चिरून घालायचं, म्हणजे भाजी आपली थोडीफार मिळून येईल. कारण काय ही भाजी आहे ती वाटपाशिवाय, म्हणजे ह्याच्यामध्ये मी वाटप घातलं नाही, त्यासाठीच मी इथे भाजी मिळून येण्यासाठी टोमॅटो हा ऑप्शन छान आहे, म्हणून ह्याच्यामध्ये टोमॅटो घालायचं, म्हणजे थोडंसं हलकंसं आंबटपणाही भाजीला येतो टोमॅटोनी, आणि मिळून आल्यामुळे भाजी आपली छान लागते. छान असं टोमॅटोही परतून घेऊया, तोपर्यंत आपला कांदाही शिजेल. आता थोडा वेळ टोमॅटो कांदा जरासा स्मूथ होण्यासाठी मी त्याच्यावर झाकण ठेवलं आहे, म्हणजे तो टोमॅटो कांदा आपलं वाफेवर छान असं मौसूद होईल. तेवढ्या वेळात मी दोन आपले मिरची तोडून घेते आणि मिरचीही आपण त्याच्यामध्ये घालूया. छान अशी मिरची परतून घेऊया. मिरचीचाही फ्लेवर भाजीमध्ये चांगला लागतो. ह्याच्यामध्ये मी आजच्या भाजीमध्ये थोडं लाल मसाला आणि मिरची ह्या दोन्हीचं तिखटपणासाठी वापर करणार आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपण वेगवेगळ्या भाज्या वेगवेगळ्या प्रकारे करतो, त्यातलीच एक ही भाजी. मी त्याच्यामध्ये मिरची पण वापरले आणि मसालाही वापरले, फक्त ह्यामध्ये वाटप वापरलं नाही, तर वाटपला ऑप्शनल म्हणून आपण खोबरं वापरलं आहे, बारीक किसलेलं खोबरं. आता छान असं मऊसूत कांदा आणि टोमॅटो झाला आहे. त्याच्यानंतर मी अर्धा चमचा हळद वापरले आणि हळद नंतर आपला घरगुती मसाला 1 चमचा, हे चमचे पाहू शकता तुम्ही, छोटेच आहेत. 1 चमचा लाल मसाला आणि 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा घरगुती मसाला, असे मी थोडे थोडे मसाले ह्याच्यामध्ये घातले आहेत. छान असं आपला टोमॅटो कांदा मऊसूद झालेलाच आहे, त्यामुळे जास्त परतून अशी घ्यायची गरज नाही. आपण लगेच 3 बाऊल बारीक चिरलेली फरसबी घालत आहोत आणि छान अशी ही फ्रेश अशी फरसबी घालून घेऊया आणि छान अशी मिक्सअप करूया. छान अशी परतून घेऊया आपण. तुम्ही पाहू शकता टोमॅटो कांद्याचं मिश्रण छान असं मिक्सअप करून घेत आहोत भाजीमध्ये. छान असं मिक्स करून घेऊया आणि बरोबर प्रमाण म्हणजे भाजीला हवं तेवढं प्रमाण आहे. बघा तुम्ही पाहू शकता किती छान आता आपली भाजी दिसत आहे ती. छान अशी मिक्सअप करून घ्या, मिक्स करून घेऊया आपण भाजी. आजची आपण भाजी ही सुकी भाजी करत आहोत, फरसबीची सुकी भाजी. मी फरसबीची वेगवेगळे प्रकाराची भाजी कशी करतात तेही तुम्हाला दाखवणार आहे आणि वेगवेगळ्या प्रकारे फरसबीची ही रेसिपी करणार आहे. मी जेव्हा जेव्हा अशी रेसिपी, वेगळी अशी रेसिपी करेन किंवा सर्वसाधारण अशी रेसिपी करेन तेव्हा मी इथे दाखवण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. आता मी इथे छोटी एकदम अर्धी वाटी पाणी घातलं आहे, जेणेकरून आपलं ही फरसबी आहे ना ती छान अशी वाफेवरती शिजेल. अशी पण आपण पाणीही न घालता आपण फरसबीची भाजी छान अशी करू शकतो. पण काय काय वेळेला आपलं जर भांडं जर पातळ असेल तर खालून म्हणजे भाजी लागण्याची शक्यता असते, म्हणून आपण थोडीफार म्हणजे अर्धी वाटी पाणी घालायला काहीही हरकत नाही. आता तुम्ही पाहू शकता छान असं मिक्सअप केलं आहे आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर आणि थोडंसं बारीक किसून घेतलेलं खोबरं घालत आहे, ओलं खोबरं आहे. छान असं ओलं खोबरं आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालून पुन्हा आपण छान असं मिक्सअप करून घेऊया, मिक्स करून घेऊया. तुम्ही पाहू शकता पाणी आहे ते दाखवत आहे तुम्हाला, एवढं पाणी आहे ज्यामध्ये म्हणजे आपली भाजी बिलकुल लागणार नाही आणि छान मौसूद होण्यासही मदत होईल. पुन्हा ओलं खोबरं आणि कोथिंबीर घालून छान अशी मिश्रण एकजीव करून घेऊया.
आणि मंद आचेवरच, गॅस फास्ट नाही ठेवायचा, मंद आचेवरच चांगले 15 ते 20 मिनटं गॅसवर झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे छान अशी भाजी मस्त होईल. आता मी एखादा कोकम, एका कोकमाचे 2 तुकडे करून असा छोटासा कोकम टाकला आहे. आता आपली भाजी थोड्याच वेळात तयार होणार आहे. आता मी ते झाकण ठेवून देते आणि 5 ते 10 मिनिटांनी मध्ये बघितलेलं मी ढवळलं आणि पुन्हा 15 मिनिटांनी मी छान मग पूर्ण कमी गॅसवर, पूर्ण कमी गॅसवर 15 मिनिटांनी मी भाजी उघडून पाहिली, म्हणजे झाकण खोलून पाहिलं तर छान अशी आपली भाजी सुकी तयार झालेली होती. आता तुम्ही पाहू शकता भाजीचं टेक्स्चर कसं आहे ते. भाजी छान अशी मऊसूत अशी सॉरी चांगली शिजलेली आहे आणि अशी आपली भाजी एकसारखं झाकण न उघडल्यामुळे छान अशी हिरवीगारही वाटते. ही आपली फरसबीची भाजी छान अशी तयार झालेली आहे. आता मी ही भाजी एका भांड्यामध्ये काढून घेते, डिशमध्ये काढून घेते. तुम्हाला ही भाजी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी पाहायला मिळतील. मी माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या प्रकारच्या युनिक पण दाखवणार आहे रेसिपी आणि साध्या सिंपल ज्या आपल्या ज्यांना जेवण म्हणजे पदार्थ करायला सिंपल म्हणजे साध्या पदार्थापासून ज्यांना पदार्थ करायला आवडेल त्यांच्यासाठीही माझ्या चॅनलवर मी थोडंफार रेसिपी दाखवणार आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि माझी आजची फरसबीची भाजी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मला माझ्या चॅनलला, माझ्या रेसिपीला लाईक नक्की करा. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला माझी रेसिपी आजची कशी वाटली ती. छान अशी सुंदर अशी आपली फरसबीची भाजी तयार आहे. तुम्ही नक्की करून पहा आणि मला सांगा. छान अशी फरसबीची भाजी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.